नमस्कार मंडळी, नव्वद पॉईंट चार green fm तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि मंडळी आपण डॉक्टर्स रूम या कार्यक्रमात वेगवेगळे विषय घेऊन जसे दर रविवारी येतो तसे आजही आलेलो आहोत. मंडळी, नुकताच अठ्ठावीस मे झाला, महिला आरोग्यासाठी आंतरराष्ट्रीय कृती दिन म्हणून तो जगभर पाळला देखील गेला. मंडळी, आपल्याला माहिती आहे महिलांच्या आरोग्याची अवस्था संपूर्ण जगभरात कशी आहे आणि आपण नेमकी काय पावलं उचलायला पाहिजेत हे या आंतरराष्ट्रीय दिनाच्या अनुषंगानं संपूर्ण जगाला कळावं म्हणून हा अठ्ठावीस मे हा दिवस आंतरराष्ट्रीय पातळीवर महिला आरोग्यासाठी कृती दिन म्हणून पाळला गेला. मंडळी, जेव्हा आपण महिलांच्या आरोग्याचा विचार करतो तेव्हा फक्त आरोग्याचा विचार करून उपयोग नाही. आरोग्य म्हणजे काय आपण विचार करतो की शारीरिक आरोग्य, पण त्यांच्या शारीरिक आरोग्याबरोबर त्यांचं मानसिक आरोग्य काय आहे, त्यांच्या घरात त्यांचं स्थान काय आहे, त्यांच्या आरोग्याकडं त्यांचं घर, समाज कशा पद्धतीनं बघतो, सरकार कशा पद्धतीनं त्यांच्याकडे बघतं, या सगळ्याचा उहापोह आपल्याला करावा लागेल. आणि त्यासाठीच आज मी बोलवलंय स्त्रीरोग आणि वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर गोरख मंद्रुपकर यांना. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण जेव्हा या रेकॉर्डिंगला सुरुवात करण्यापूर्वी खूप काही बोलत होतो, खूप काही मुद्दे डिस्कस करत होतो, तेव्हा खरंच खूप एक वेगळा अँगल तुमच्या बोलण्यातून आपल्या सगळ्या संपूर्ण समाजाला, आपल्याला ऐकणाऱ्यांना मिळणार आहे असं मला नक्की वाटतं. तर एकूणच आंतरराष्ट्रीय पातळीवरचा कृती कार्यक्रम संपूर्ण जगभर पाळला जाईलच, पण आपण आपल्या एरियातला विचार जेव्हा करतो तर तेव्हा तुम्ही सुरुवातीला काय सांगाल की नेमकी काय अवस्था आहे, काय कृती केली पाहिजे महिलांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याबद्दल?
धन्यवाद की तुम्ही हा कार्यक्रम मुद्दाम ठेवलात आणि ही चर्चा ठेवलीत की अठ्ठावीस मेला आपण नुकताच तो दिन साजरा केला की महिलांच्या आरोग्याकरताचा कृती दिन आणि त्याचा आंतरराष्ट्रीय दिन होता तो.
हं. हं. हं.
म्हणजे खरोखर आपण प्रत्येकाने काय कृती केली पाहिजे. तर आता शेवटी असं आहे की जे पिंडी ते ब्रह्मांडी, तसं वैयक्तिक प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये जर असे छोटे मोठे बदल केले तर ते कुटुंबामध्ये, पर्यायानं समाजामध्ये आणि पर्यायानं मग देशामध्ये आणि पर्यायानं संपूर्ण जगभर होतील.
बरोबर. हं.
आता हे स्वतःपासून जर सुरुवात करायचं म्हटलं तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट की आपल्याला आपली मानसिकता बदलावी लागेल की मुलगी जन्माला आली पाहिजे, नुसतं बेटी बचाव आणि बेटी पढाव म्हणून चालणार नाही.
हं. हं, हं.
मग आता कृतीचा जर आपण विचार केला तर आपण जसं आपण आता या green एफ एमच्या एवढ्या मोठ्या सामाजिक उपक्रमाद्वारे लोकांना आपण सातत्यानं असे कार्यक्रम सांगतो की बाबांनो, मुलगा मुलगी समान आहे. सरकारची जबाबदारी काय होती की सांपत्तिक स्थितीमध्ये आणि जमिनीच्या म्हणजे जमीन महसूल वगैरे या गोष्टींमध्ये त्या स्त्रीला समानतेचा वाटा देणं.
आणि मला वाटतं नवीन जे नियम आले ते अत्यंत चांगले आहेत, स्वागतार्ह आहेत. सरकारकडून ती छान कृती झालेली आहे. आता हे सगळ्यांनी आग्रहाने आपण केलं पाहिजे.
बरोबर.
दुसरी महत्त्वाची गोष्ट जी स्वागतार्ह आपण मानूया कृतीमध्ये, कदाचित तुम्हाला असं वाटेल की सर आपण आरोग्याविषयी बोलतोय आणि हे काय सांगताय, तर मी नेहमी म्हणेन तुम्ही जे छान सांगितलं की आरोग्य म्हणजे केवळ शारीरिक नव्हे तर शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक स्वास्थ्य म्हणजे आरोग्य.
अगदी.
तर मी पहिला मुद्दाम सामाजिक त्यातला मुद्दा घेतला.
हं, हं.
तर एक खूप छान आता संकल्पना आपण राबवली की आपल्या नावामध्ये वडिलांच्या नावाच्या आधी आईच्या नावाचा उल्लेख व्हावा.
<chuckles> खरं आहे.
आणि गंमत अशी, यावेळेला सर्व मंत्र्यांनी ज्या वेळेला शपथ घेतली त्यावेळेला सुद्धा त्यांनी आपल्या आईच्या नावाचा मोठ्याने उच्चार केला, मग वडिलांच्या नावाचा उच्चार केला. दुसरी चांगली गोष्ट, आज सरकारी कार्यालयात गेल्यावर सगळीकडच्या पाट्या बदललेल्या आहेत.
हं, हं.
त्या छोट्या कृतीतनं सुद्धा आपण आईला, बायकोला, बहिणीला म्हणजे थोडक्यात स्त्रीला एक समान दर्जा देण्याचा प्रयत्न करतो आहोत, ही कृती आहे.
हं. बरोबर.
त्यामुळं अशा छोट्या छोट्या कृती जर आपण केल्या तर निश्चित जे आपल्याला तिच्या आरोग्याकरता, आरोग्याचा स्तर उंचावण्याकरता जे करायचंय तर तिकडे आपली वाटचाल होईल.
नक्कीच, नक्कीच. आता हा सगळा सामाजिक दृष्टिकोन तर झाला, पण जेव्हा आपल्या घरी मुलगी जन्माला येते तर त्यावेळेला तिच्या आरोग्यासाठी सुरुवातीपासून आपण काय काय काळजी घेऊ शकतो? कारण भेदभाव नको असं आपण आता संपत्ती स्थितीबद्दल तर म्हणलं की समान मिळाली सगळी तिला संधी, पण आरोग्याच्या बाबतीत म्हणजे आरोग्य हे कशामुळे येतं तर तिच्या खाण्यापिण्यातनं, स्वच्छतेतून.
अगदी बरोबर. सगळं. हो हो.
तर अशा वेळेला काय सांगाल तुम्ही, आपण काय कृती करणं गरजेचं आहे?
आता गंमत अगदी. आता गंमत अशी आहे, केवळ लिंग बदल सोडला आणि बाळ होणार त्या मुलीला पुढे जाऊन एवढं सोडलं तर बाकी सगळं सारखं आहे.
बरोबर.
त्यामुळं तिचं खाणंपिणं, त्यानंतर ते मुलाचं आणि मुलीचं एकसारखं असावं, तिच्या हिंडणं, आहार विहार, खेळ, तिला मिळणारे त्यातले हक्क हे सारखे असावे.
हं. हं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, तिला मिळणारं वॅक्सिनेशन ते सगळे सेमच आहे. मग सरकार किंवा आई वडील आपल्या मुलांमध्ये भेदभाव नाही करत, पण काही समाजांमध्ये, काही स्तरांमध्ये हा भेदभाव होतो, तो टाळला पाहिजे.
हं. हं, हं.
शाळांमध्ये सुद्धा सी नुसतं आरक्षण दिलं किंवा त्यांना एखाद्या कुठल्या तरी शाळेमध्ये सायकल मोफत दिली म्हणजे आपलं काम झालं असं नाही आहे.
हं.
तर तिनं त्या मुलांच्या बरोबरीनं खेळलं पाहिजे, मुलांच्या बरोबरीनं अभ्यासामध्ये प्रगती केली पाहिजे, मुलांच्या बरोबरीनं तिच्या क्लासची फीसुद्धा भरली पाहिजे. हे सगळं झालं ना की ऑटोमॅटिकली तिला तो दर्जा प्राप्त होणार आहे.
हं. हं.
मला एक अभिमानानं सांगावीशी वाटते की मी जेव्हा एम बी बी एस करत होतो, आता त्याला अनेक वर्ष झाली, पण आमचा क्लासला त्यावेळेला खूप मोठे उद्योजक निळकंठराव कल्याणी ते आले होते आणि तेव्हा काही कारणाने आमच्या वर्गाचं समोर त्यांच्या प्रेझेंटेशन होतं आणि ते इतकं म्हणाले, मी हे सांगतो एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवची गोष्ट सांगतो, मी किती वर्ष झाली बघा. आमच्या वर्गामध्ये चौसष्ट मुली होत्या आणि छत्तीस मुलं होतो आम्ही एम बी बी एस करणारी. आणि ते म्हणायचे की अरे असा समाज जर झाला तरी खूप मोठं होणार आहे. आणि म्हणजे किती महत्त्वाची गोष्ट होती बघा.
बरोबर.
तर अशा प्रकारे आपण थोडंसं करायला हवं.
हं, हं.
आता तुम्ही आरोग्याच्या बाबतीत विचारता, पुढे जाऊन ह्या मुलीला काय बदल होणार आहे महत्त्वाचा, तर तिला मासिक पाळी येणार आणि तो सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा आहे.
हं. बरोबर. बरोबर. सर, हा मासिक पाळीचा मुद्दा अतिशय महत्त्वाचा तुम्ही आता बोलताय. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं म्हणजे आजकाल असं म्हणतो की आपण मुलींना पाळी लवकर यायला लागली आहे, अजाणते असतात त्या वयात त्यांना पाळी यायला लागली आहे, तर तिथं त्यांचं थोडंसं बौद्धिक घेणं गरजेचं असतं.
हां,
त्यांना या गोष्टी सगळ्या आधी समजावून सांगणं आणि ते सुरू झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता, तर त्याचं समुपदेशन त्यांचं योग्य पद्धतीनं करणं, यासाठी आपण सगळ्या गोष्टी आहेत.
कृती
कृती तर महत्त्वाची आहे आणि त्या फक्त घरात नाही तर ती शाळेत जाते मुलगी, तर तिथे पण ती कृती किती गरजेची आहे.
नाही, खूप छान प्रश्न विचारलात, कारण हे फार महत्त्वाचं आहे हो. काय होतं, तिला मासिक पाळी आली तर तिला ती मासिक पाळी म्हणजे काय हे आता कळायच्या, तुम्ही म्हणता ते खरे की आता आमचाच एक मोठा स्टडी आहे, मदर स्टडी म्हणून, तर मेनार्की म्हणजे पहिली पाळी यायचं वय हे फार कमी होत चालले.
हं.
गेल्या दहा वर्षामध्ये सातवी आठवीत पाळी यायला लागली, आता पाचवी सहावीतच पाळी येते, तशीच ती लवकर जाते पण बरं का. म्हणजे तर मग अशा वेळेला मग याची प्रमाण कारणं काय ही पण आपल्याला पाहावी लागतील.
हं, हं. हं.
प्रमाणापेक्षा जास्ती टी व्ही, त्यानंतर कामुक या सगळ्या गोष्टी, गाणी, चित्रपट ह्याचा अतिरेकी भडीमार हे एक महत्त्वाचं कारण आहे.
हं, हं, हं. बरं.
दुसरं महत्त्वाचं कारण असं आहे, म्हणजे जर हे अनारोग्य म्हणून याचा जर आपण विचार केला तर या सगळ्या गोष्टींचा भडीमार आपण पाहताना आपल्या मुलांच्यावरती होतोय, ह्याचा आपण विचारच करत नाही.
हं, हं. नक्कीच.
नेटवरचे सगळे कार्यक्रम, त्याला सेन्सॉर नाही हो, आणि मग आपल्या मनाला सेन्सॉर आहे ना की आपली मुलं ते पाहत आहेत, आपण त्याचा विचार करत नाही.
बरोबर.
नंबर एक म्हणजे कृती.
हं.
कृती काय, तर या सगळ्याचा विचार आपण केला पाहिजे आणि त्यांना काय दाखवायचं हे ठरवलं पाहिजे.
हं. हं. बरोबर.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही म्हणताय की त्या मुलींचं समुपदेशन केलं पाहिजे. मंजूर, मी म्हणेन त्याच्या आधी त्यांच्या आयांचं, त्यांच्या शाळेतल्या शिक्षिकांचं आणि त्या शाळेचं समुपदेशन करणं शिक्षकांचं अत्यंत गरजेचं आहे.
<chuckles> बरोबर.
मग त्यासाठी कृती काय करावी लागेल की या सगळ्यांच्या बरोबर आपल्याला वन टू वन बोलावं लागेल, त्यांना या विषयावरती चर्चा होईल आणि मग एखाद्या मुलीला पाळी आली तर ती अमुक एका शिक्षिकेकडे जाईल आणि मग त्या मॅडम तिला पॅड देतील, त्या मॅडम तिला फार पोटात दुखत असेल तर एखादी गोळी देतील, तिचं समुपदेशन करतील.
हं. हं. हं.
या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतील.
हं, हं.
ही कृती आहे.
हं.
अजूनही समाज आपला पाळीकडे विटाळ म्हणून पाहतो, अजूनही समाज आपला पाळी म्हणजे अशुद्ध रक्त म्हणून पाहतो, अजूनही असंख्य घरांमध्ये विटाळ म्हणून तिला शिवाशिव म्हणून बाजूला बसवतात.
हे सगळं बंद व्हायला पाहिजे. मग ऑटोमॅटिकली ती एक नैसर्गिक क्रिया आहे, या सगळ्याचा आपण विचार केला पाहिजे.
हं, हं.
आता पुन्हा तुम्ही मला म्हणाल की कुटुंबाने काय करायला पाहिजे.
हां, खरं.
आता मी भाऊ म्हणून माझ्या बहिणीला पाळी येणार आहे, पत्नी माझ्या बायकोला पाळी येणार आहे, पती म्हणून आईला पाळी येते, म्हणजे ती सगळ्यांनाच येते हो. मग आता त्या कालावधीमध्ये मी तिची काय काळजी घेतो, आपण याचा कधी विचारच केला नाही. मग त्या कालावधीमध्ये माझ्या बहिणीला मी काळजी घेतो का?
हं, हं, हं.
तिला पोटात दुखू नये म्हणून मी काय करतो, तिला मी व्यवस्थित पॅड्स वगैरे पुरवठा देतो का? ही माझी जबाबदारी आहे, ही घरच्यांची जबाबदारी आहे.
बरोबर. बरोबर.
आम्ही आजही ती पॅडची जाहिरात लागली की फिफी करत हसतो, एकमेकाला टाळ्या देतो किंवा लाजेनं मुली मान खाली घालतात. ही आजची अवस्था आहे आणि ही चुकीची अवस्था.
बरोबर. म्हणजे ही एक्झॅक्टली.
ही बदलली तर त्या स्त्रीचं आरोग्य सुधारेल.
म्हणजे जेव्हा आपण ह्या मेनार्कीकडे बघतो तर तेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. म्हणजे मंडळी, तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत. ही नॅचरल गोष्ट आहे, लाजून उपयोग नाही. योग्य त्यावेळी त्या स्त्रीला, जी मुलगी आहे, आई आहे, बहीण आहे, तिला त्या त्या गोष्टी आरोग्याच्या दृष्टीनं मिळणं हे अतिशय गरजेचं आहे. ते तिचे हक्क आहेत असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. तर हे तर अतिशय महत्त्वाचं आहे, पण आणखी पुढे अनेक गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आपण काय काय कृती करणं गरजेचं आहे हे बघणं महत्त्वाचं आहे. ते बघूया, एक ब्रेक घेऊया आणि मग जाऊया. ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय बोलतोय, कारण अठ्ठावीस मेला महिला आरोग्यासाठी आंतरराष्ट्रीय कृती दिन पाळला गेला आणि त्या अनुषंगानंच आज आपण बोलतोय की एकूणच महिलांचं आरोग्य आहे त्यासाठी आपण प्रत्येक जण वेगवेगळ्या पातळीवर काय काय कृती करू शकतो. आपण या ब्रेकला जाण्यापूर्वी बघितलं की मेनार्की सुरुवात जी झाली तर त्यावेळेला त्या मुलीच्या फॅमिलीनं किंवा शाळेत मुलगी जाते त्यावेळेला शाळेमध्ये तिची कशी काळजी घेणं गरजेचं आहे, तिला काय काय मदतीची गरज असते ती पूर्तता करणं आपण गरजेचं आहे. सर, आपण यामध्ये बघितलं की तिचा आरोग्याबद्दल बोललो, पण या काळात सुद्धा तिचा आहार खूप महत्त्वाचा असतो.
हो हो,
मूड स्विंग म्हणतो ना, तर तेही होत असतात, तर त्याबद्दल आपण सांगूया आणि मग प्रेग्नन्सीकडे वळूया.
अगदी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा पुरुष जो आहे, म्हणजे आता आम्ही मी पण त्यातलाच आहे, परंतु आम्ही आमचं खाणं आणि तुमचं खाणं यामध्ये बदल नाही केला पाहिजे.
हं.
किंबहुना तुम्हाला मी लोहयुक्त आहार जास्ती द्यायला पाहिजे.
हं, हं.
का? आता ती माझी जबाबदारी आहे.
बरोबर.
कारण पाळी येते म्हणजे महिन्याला साधारण सत्तर ते ऐंशी एम एलचा ब्लड लॉस आहे, म्हणजे वर्षाकाठी एक लिटरचा ब्लड लॉस आहे. म्हणजे माझ्यापेक्षा जास्ती खरं तर माझ्या बहिणीने, माझ्या बायकोने, माझ्या आईने आहार जास्ती घ्यायला पाहिजे, लोहयुक्त आहार.
हं, हं.
मग तो जातो का, ही माझी जबाबदारी आहे. तिचं हिमोग्लोबिन कमी होत नाही ना, ही माझी जबाबदारी आहे.
हं.
आणि मग ही कृती आहे, मग म्हणता येईल की येस, मी माझ्या प्रत्येक महिलेला आरोग्याच्या दृष्टीने तिला मदत करतोय.
हं.
प्रेग्नन्सीचं असंच आहे.
हं.
आता काय आहे, मी तुम्हाला मगाशी गंमत सांगत होतो की प्रेग्नन्सी म्हणजे ती लादली आहे का ती देवदत्त आहे, हे आता पुन्हा गोंधळ आहे. म्हणजे काय की छानपैकी नॉर्मल डिलिव्हरी झाली, पहिला मला एक मुलगा झाला, दुसरी मला एक मुलगी झाली, की म्हणायचं देवदत्त आहे, छान छान छान. आणि हेच थोडंसं सिझेरियन झालं किंवा गरोदरपणामध्ये प्रचंड खर्च झाला, काही कॉम्प्लिकेशन झाले, मुलगी झाली की लगेच सगळ्यांनी नाकं वेंगाडायची, म्हणायचं नाही हे लादलंय, की लगेच मग तिची कर्म कहाणी आणि हे ते. नो, हा साधा विचार आहे की प्रेग्नन्सी ही देवदत्त आहे आणि ती तुम्हा महिलांकडे दिलेली आहे.
बरोबर.
मग ही माझी जबाबदारी आहे पुरुष म्हणून, डॉक्टर म्हणून, समाजाचा घटक म्हणून, की त्या महिलेला त्या प्रसूतीमध्ये योग्य आहार जातो का, ती आपल्या घरातला एक वंशज जो काही असेल, मुलगा असेल मुलगी असेल, तो तिला जन्म देणार आहे, तर तो गर्भ चांगला पोसला जातो का?
हं.
नुसतं मी काय करायचं, जाऊन दहा वेळा तिच्या सोनोग्राफी झाल्या का आणि चांगल्या दवाखान्यात नाव घातलं का आणि मग ते जन्मल्या जन्मल्या फोटोशूट करायचा, फुगे उडवायचे आणि हे काहीतरी नवीन चालू झाले.
हं, हं.
पेक्षा माझी बायको, माझी बहीण गोळ्या नीट रक्तवाढीच्या खाते का गरोदरपणात, कॅल्शियम नीट खाते का, तिचं वजन प्रमाणातच वाढतंय ना, तिनं दोन धनुर्वाताची इंजेक्शनं घेतलीत का, तिचं ब्लड प्रेशर वाढत नाही ना, तिची साखर बिखर वाढत नाही ना.
हं, हं. हं, हं, हं.
कारण आता समाजामध्ये आपण पेपरमध्ये वाचलंय की आजही दहा पॉईंट दोन टक्के बायकांचं ब्लड प्रेशर वाढतं.
अक्षरशः.
आजही जवळजवळ आपल्या भागामध्ये वीस ते बावीस टक्के गरोदर महिलांच्यामध्ये डायबिटीस आहे. आपल्या भागामध्ये गरोदर महिलांमध्ये, sangli Kolhapur साताराविषयी बोलतोय, बारा ते अठरा टक्के महिलांच्यामध्ये थायरॉइड डिसऑर्डर्स आहेत.
बापरे!
मग मग याच्यावरती आपण नको का विचार करायला?
नक्कीच, नक्कीच. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे इथे जशी घरच्यांनी कृती केली पाहिजे तशी डॉक्टरांची सुद्धा खूप महत्त्वाची जबाबदारी असते आणि मला वाटतं की डॉक्टर ही पार पाडत असतात.
हो
कारण डॉक्टरनी ज्या काही तिला गरजेच्या गोळ्या आहेत किंवा तिची जी कमतरता आहे त्यासाठी प्रिस्क्रिप्शन लिहून दिलेलं असतं आणि ती घेतीये की नाही ह्या सगळ्या गोळ्या हे बघणं त्या घरातल्या इतर व्यक्तींचं काम असतं. तर ते पूर्ण व्हायला पाहिजे. म्हणजे ही कृती इथे व्हायला पाहिजे असं म्हणायला हरकत नाही. सर, ॲनिमियासारखी कंडिशन पण असते, तर त्यावेळेला काय सांगाल तुम्ही? आणि प्रेग्नन्सीमध्ये बीपी वाढतो असं तुम्ही म्हणालात, तर नेमकं त्यासाठी काय करायला पाहिजे, काय सांगाल?
नाही, आता कसं आहे, गरोदरपणामध्ये ब्लड प्रेशर वाढणं याला हायपरटेन्सिव्ह डिसऑर्डर्स असं म्हणतात आणि हे दहा टक्के महिलांमध्ये होतं.
हं.
आणि आपण जर ओव्हरऑल मॅटर्नल मॉर्टॅलिटी म्हणजे मातामृत्यूचा विचार केला तर साधारणपणे आपण अगदी आकडेमोड काढली तर संपूर्ण भारतामध्ये दरवर्षी, अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे, पण जवळजवळ पन्नास एक हजार महिलांचा मृत्यू होतो.
बापरे! मग याला नेमकं कारण काय मग?
नाही, मग याची कारण आता अशी आहेत की त्या जी जेव्हा गरोदर होते तर त्याच्या आधी त्या गरोदरपणामध्ये तिची काय काळजी आपण घेतली आहे. प्रत्येक वेळेला काही मनानं किंवा टेन्शन आलं म्हणून तिचं बीपी वाढतं असं नाही आहे.
हं, हं.
त्याला असंख्य कारणं आहेत, शास्त्रीय कारणं आहेत, पण आपण किमान काही गोष्टी करू शकतो.
हं. हं.
आता तुम्ही मला मगाशी असं बोलता बोलता म्हणालात की तुम्ही एवढं सगळं सांगताय, तुम्ही स्वतः काही याच्यावरती काम केलंय का?
<chuckles> हं, हं.
हो, मी केलंय ना. तो जस्टोसिस स्कोअर म्हणून आम्ही डेव्हलप केला.
बर.
आता याच्यामध्ये काय असतं, एक साधी सोपी गोष्ट आहे. आज ती अगदी आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात सुद्धा केली जाते.
बर.
नॅशनल हेल्थ मिशननी तो एक्सेप्ट केला आहे. काय हो, साधं सिंपल गोष्ट आहे. पहिले तीन महिने, मधले तीन महिने आणि शेवटचे तीन महिने तिचं सी बी सी म्हणजे हिमोग्लोबिन पाहावं, पंच्याहत्तर ग्रॅम ग्लुकोज देऊन ग्लुकोज किती वाढते पाहावी, तीन वेळेला थायरॉइड पाहावं, प्रत्येक व्हिजिटला बसून व्यवस्थित ब्लड प्रेशर बघावं, वजन प्रमाणापेक्षा जास्ती वाढत नाही ना ते बघावं, तिची फॅमिली हिस्ट्री डिटेलमध्ये घ्यावी.
हं.
झालं. आणि हे एका संकेतस्थळावरती भरायचं आहे, W W W dot H D P gestosis score dot com.
हं.
आणि हे in the service of nation free of cost available आहे.
हं.
ह्यात काही ॲडव्हर्टाईज नाही, काही नाही, काही नाही.
हं.
आणि मग हे जर डॉक्टरनी वापरलं आणि जर त्यांच्या लक्षात आलं की अरे ह्या महिलेला ब्लड प्रेशर वाढू शकतं, तर ते साधी वीस पैशाची ॲस्पिरिनची गोळी चालू करायची पंच्याहत्तर मिलीग्रॅमची, त्यांनी दोन तीन रुपयाची कॅल्शियमची गोळी.
बर.
आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात गेलो तर हे मोफत मिळतं आणि वाचतो काय तर जीव.
नक्कीच. खरंय.
मग ही साधी सोपी कृती आहे जी माझी ए एन एम म्हणजे माझी नर्स करू शकते, माझी आशा वर्कर करू शकते.
हं, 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 हं.
आता तर सगळे टेक्नोसावी पेशंट्स आहेत, स्वतः ते करू शकतात ते संकेतस्थळावरती जाऊन.
हो. अगदी, अगदी.
अशा जर आपण कृती केल्या निश्चित मॅटर्नल मॉर्टॅलिटी कमी होईल आणि आंतरराष्ट्रीय मानांकनामध्ये तुमच्या देशाची मॅटर्नल मॉर्टॅलिटी म्हणजे माता मृत्यू दर किती आहे पाहिलं जातं.
हं, हं, हं. हं.
आता एक अभिमानाची आणि अभिनंदनीय गोष्ट सांगतो की संपूर्ण भारतामध्ये केरळनंतर आपलं महाराष्ट्र राज्य आहे आणि इव्हन आपला sangli जिल्हा आहे की ज्याचा माता मृत्यू दर हा जे काही आंतरराष्ट्रीय मानांकन त्यांनी ठरवून दिले त्याच्यापेक्षा अत्यंत कमी आहे.
ग्रेट.
म्हणजे ही एक आपल्यासाठी अभिनंदनाची गोष्ट आहे
नक्कीच. म्हणजे सगळ्या डॉक्टरांचं पण कौतुक करायला पाहिजे या या दृष्टीसाठी.
आणि माझ्या सगळ्या समाजाचंही कौतुक करायला पाहिजे.
बरोबर, बरोबर.
निश्चित निश्चित.
नक्कीच, नक्कीच. सर आता अ, हे झालं प्रेग्नन्सीमधल्या या सगळ्या गोष्टी या किंवा या काय कृती आपण करायच्या त्याबद्दल. आता डिलिव्हरी नंतर सुद्धा खूप महत्त्वाच्या जबाबदाऱ्या असतात, कारण डिलिव्हरीमध्ये सर तिचा पुनर्जन्म झालेला असतो असं म्हणायला हरकत नाही. तर त्यावेळेला नेमक्या जबाबदाऱ्या काय आहेत प्रत्येकाच्या आणि त्या कृती म्हणून आपण त्याच्याकडे कसं बघायला पाहिजे?
आता महत्त्वाची गोष्ट आहे की ते बाळ जन्माला आलं म्हणजे आता ती तिचीच जबाबदारी असं नाही चालणार, त्या संपूर्ण ते कुटुंबाची जबाबदारी.
हं, हं.
म्हणजे मी तर नेहमी म्हणतो की ती स्त्री डिलिव्हर नाही झाली, ते कुटुंब डिलिव्हर झालं.
हं, हं. अगदी.
कारण तिथे आजी निर्माण झाली, आजोबा निर्माण झाला, काका काकू सगळे निर्माण झाले.
<chuckles> हं, हं. बरोबर.
मग त्या सगळ्या नात्यांनी फक्त बारशाला फोटो काढण्यापुरतं यायचं नाही आहे, प्रत्येकानं आपली जबाबदारी उचलायची की त्या बाळाच्या संगोपनाकरता त्या डिलिव्हर झालेल्या बाईला पुरेशी झोप मिळते का, मग रात्री उठून मी बाळ बघायला पाहिजे.
हं, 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 हं.
म्हणून आता कृती काय केली सरकारने किंवा आमच्या ज्या सगळ्या काही संघटना आहेत त्या संघटनांनी अगदी सगळ्यात मला छान कौतुक करावंसं वाटतं एस टी कामगार संघटनेचं.
हं.
मी मुद्दाम त्याविषयी सांगतो.
बर, बर.
मी काम करतो सम्यक बरोबर, तर ते आमचे आनंददादा आहेत आणि ते जी काही सगळी मंडळी आहेत त्यांनी अक्षरशः भांडून ते सुरुवात केली.
हं.
आणि मग पॅटर्निटी लीव्ह म्हणजे आई जन्माला आली तर तिच्याबरोबरच्या बाबाला पण डिलिव्हरीला ते मिळायला पाहिजे, ही सुरुवात मागणी तिथून झाली.
बरोबर.
आता ती गेली त्या आय टीवाल्यांनी पहिला उचलली, पण हे सगळीकडे गरजेचं आहे हो, की थोड्या कालावधी करता भले चार सहा महिने राहू दे, पण पहिले दोन महिने तरी तो बाबा घरात पाहिजे, मग ते बॉन्डिंग निर्माण होईल.
हं, हं. खरंय. अगदी. हं.
नाही तर तो आल्यावर काय ते बाळ रडते असं म्हणून जर तो झिडकारायला लागला तर त्या बिचारीनं काय करायचं.
हं, हं.
तर ही पण महत्त्वाची कृती आहे.
<chuckles>
दुसरं तुम्हाला एक छान कृतीचं उदाहरण सांगतो की बघा आपण किती भारतीय पुढे आहोत. एम टी पी ॲक्ट आहे, तर ज्या वेळेला दुर्दैवाने त्या महिलेचं काही अबॉर्शन करावं लागतं काही कारणाने, तर त्यानंतर सुद्धा तिला विश्रांती मिळावी म्हणून एम टी पी लीव्ह आहे.
हं.
आणि याची जवळजवळ एकोणीसशे ऐंशीपासून कायद्यामध्ये तरतूद आहे. म्हणजे आज त्या घटनेला पंचेचाळीस वर्ष झाली, आपल्याला माहिती पण नाही.
<chuckles>
मग या सगळ्या गोष्टी तुम्ही आम्ही green एफ एम सारखा एवढा सामाजिक परिवार आहे, त्यांनी सातत्यानं समाजासमोर आणल्या पाहिजेत. हे आपलं काम कृतीचं, सामाजिक संघटनांचं काम की जिथे कुठं अशा गरजा आहेत त्याची मागणी केली पाहिजे आणि सरकारनं कृती त्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देऊन केली पाहिजे.
बरोबर. हं.
तुम्ही मगाशी मला त्या स्वच्छतागृहाविषयी बोललात. मला सांगा, मी आत्ता इथे गाडी पार्क केली आणि आसपास बघितलं तर दोन मला त्या पुरुषांकरताच्या स्वच्छतागृह ते दिसले, महिलांकरताचे कुठं आहे तो?
अक्षरशः हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. कारण अ, असं म्हणतो की मग एकतर दुर्लक्ष करणं किंवा कंट्रोल करणं या गोष्टी होतात किंवा कुठेतरी मग अ, वेळ मारून नेणं किंवा अस्वच्छता आहे पण तिथेच अ, युरिन करणं, पण त्याचा परिणाम नक्कीच वाईट होत असेल.
हो, पण मग त्यांनी पण त्यांनी आजार हो त्यांनी आजार हो त्यांनी आजार निर्माण होणार.
हं, हं.
साधी गोष्ट आहे हो, तो पुरुष काय तो म्हणजे असं हे चुकीचं आहे, पण तो कुठेही उभा राहतो आणि आपला दे, तसं माझी स्त्री करू शकणार नाही, माझी महिला नाही करू शकत.
नक्कीच, नक्कीच.
मग आता कुठे कुठल्या तरी गावामध्ये स्वतंत्रपणे अशी महिलांकरताची स्वच्छ स्वच्छतागृह आहेत का?
हं, हं, हं.
नाहीत. आणि मग ती बिचारी ते तुंबून धरते, जेव्हा कुठं तिला चांगली वेळ मिळेल, चांगलं ठिकाण मिळेल तेव्हा ती जाते. Stagnation of the urine, urinary tract infections are very common.
Exactly.
आणि मग इकडं म्हणायचं की तिचा रिप्रोडक्टिव्ह चाइल्ड हेल्थ, त्याच्यावरती आम्ही काम करायचं, आंतरराष्ट्रीय दिन करायचा, आणि तिकडे मात्र मग मी तर म्हणेन ते आरक्षण फिरक्षण हे असलं काही करण्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांच्या आरोग्याकरता जर आपण सगळ्यांनी मिळून खरं उठाव केला आणि या पद्धतीचे जर खर्च केले ना, अरे मानसिक, शारीरिक, सामाजिक ते इतकं छान राहील की काही अडचणच येणार नाही.
हं. नक्कीच. बरोबर, बरोबर. आता कॅन्सर संदर्भात सुद्धा म्हणजे महिलांना चाळीशी नंतर अनेक कॅन्सर्सना सुद्धा तोंड द्यावं लागतं. तर ते त्यांचं आरोग्य चांगलं राहावं किंवा कॅन्सर त्यांना होऊ नये यासाठी आपण काय कृती करू शकतो?
आता महत्त्वाची गोष्ट आहे, कॅन्सर होऊ नये यासाठी म्हणाल तर आता सगळ्यात महत्त्वाचा कॅन्सर सध्या जे आहे, मगाशी आपण बोललो की जो कॅन्सर सर्व्हिक्स म्हणजे पिशवीच्या तोंडाचा, गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर, की आता आपण बोललो, मला वाटतं त्याला जवळजवळ एक चाळीस मिनिटं झाली, तर त्या सरकारी कॅल्क्युलेशननुसार पाच महिला गेल्या.
हं. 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 बापरे!
म्हणजे असं म्हटलं जातं की दर आठ मिनिटाला एक स्त्री या कॅन्सर सर्व्हिक्सनी जाते, म्हणजे गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरनी. बरं, हा प्रिव्हेंटेबल कॅन्सर आहे, साधी गोष्ट आहे.
नक्कीच.
तुम्ही आता ती ॲडव्हर्टाईज वाचली असेल, आपल्या मोदी सरकारने एक छान हे केलं आहे की नऊ ते चौदा वयोगटातील मुलींना एच पी व्हीचं वॅक्सिन द्यायचं, Human papilloma virus.
हं, हं, हं. हं.
मग हे वॅक्सिन कशासाठी आहे? हे त्यासाठीच आहे की हा असा एकमेव कॅन्सर आहे की जो एच पी व्ही वॅक्सिन दिल्याने शंभर टक्के जवळजवळ प्रिव्हेंट करता येतो. मग नऊ ते चौदा वयोगटातल्या मुलींना ज्यांचा एकदाही शारीरिक संबंध आलेला नाही त्यांना हे एच पी व्ही वॅक्सिन देणं केवढी मोठी कृती आहे.
नक्कीच. म्हणजे सरकारनं जरी हे केलं असलं तरी पालकांनी तिथपर्यंत आपल्या मुलींना घेऊन जाणं महत्वाचं आहे.
आपण तिथं जाणं गरजेचं आहे. हां, आपली एक मानसिकता असते की वॅक्सिन देत आहेत म्हणजे ते वॅक्सिनवाल्याला पैसे. No, it is not like that. दुसरी गोष्ट, ज्यांना ऑलरेडी बाळं झालेली आहेत त्यांनी सुद्धा डॉक्टरांकडे जाऊन मला एच पी व्हीचं काही इन्फेक्शन झालेलं नाही ना हे पाहणं गरजेचं आहे.
हं, हं.
आपल्याच दवाखान्यात इथं sangliमध्ये अंकुरमध्ये आम्ही हे सगळं करतो सिव्हिल चौकात, की जिथं आपण एच पी व्ही डिटेक्शन करतो की त्या महिलेला एच पी व्हीचं वॅक्सिन म्हणजे व्हायरसचं इन्फेक्शन झालं आहे का.
हं, हं.
साधी सिम्पल टेस्ट आहे, एक मिनिटाची टेस्ट आहे, can you imagine.
हं, हं, हं. खरंच.
मग ते जर लवकर कळलं आणि तिला वॅक्सिन मिळालं किंवा तिला लवकर ट्रीटमेंट मिळाली, तिला पिशवीच्या तोंडाचा कॅन्सर आपण थांबवू शकतो.
हां. नक्कीच.
तसंच त्या ब्रेस्ट कॅन्सरचं आहे, अति लवकर निदान करू शकतो. याला आपण स्क्रीनिंग मेथड्स म्हणतो. म्हणजे थोडी जरी त्या महिलेला शंका आली की अरेच्या मला माझ्या स्तनामध्ये काहीतरी घट्ट वाटते, गाठ वाटते, तिने यावं आमच्याकडे, आम्ही पाहू.
हं, हं.
सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन शिकवली जाते.
बरोबर.
ब्रास्टर नावाचं टेक्निक आहे, मॅमोग्राफी नावाचं टेक्निक आहे की जे खूप अति लवकर निदान करतं. अति लवकर निदान झालं तर पुढचे सगळे कॉम्प्लिकेशन थांबू शकतात आणि सगळं उपलब्ध आहे.
केव्हाही. <chuckles>
आपण फक्त तिथंपर्यंत जात नाही. आपली अपेक्षा एकच असते की तो घासही मला तोंडात घालावा आणि आता तर तो चावून द्यावा अशी इच्छा झाली आहे लोकांची.
<laughs>
त्यामुळं कृती ही प्रत्येक लेव्हलला झाली तर निश्चित स्त्रीच्या आरोग्याचा स्तर आपण अत्यंत उंचावर नेऊ शकतो.
नक्कीच. नक्कीच. खरंच तर इतक्या साध्या सोप्या गोष्टी असतात, पण त्या स्त्रीच्या भोवती असणाऱ्या प्रत्येकाच्या एका छोट्या छोट्या कृतीमधून तिचं आरोग्य आपण संवर्धित करू शकतो, चांगलं राखू शकतो. आणि स्त्री खरं तर घराचा कणा असते आणि तिला काही झालं तरी ती ते घरच पूर्ण मोडून पडतं. आणि आपण या आंतरराष्ट्रीय महिला आरोग्यासाठीच्या कृती दिनानिमित्त एवढं एक आपण पण एक सगळेजण कृती करू शकतो की तिच्या आरोग्याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि स्त्रीनं स्वतः सुद्धा दुर्लक्ष स्वतःकडे करायचं नाही, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण मला कशाला, तुम्ही सगळे घ्या, तुम्ही सगळे खावा, तुमचं आरोग्य आधी महत्त्वाचं आहे, तर तसं नाही आहे. तर तिनं स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा तेवढं महत्त्वाच्या दृष्टिकोनातून बघायला पाहिजे.
म्हणून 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 मी नेहमी सांगतो की अरे सफरचंद कापल्यानंतर एक फोड तुम्ही आणि राहिलेले हे सगळे ठोले खाणार, हे चुकीचं आहे ना.
<chuckles>
सगळ्यांना त्या खाण्यापिण्यामध्ये सुद्धा समानतेचा वाटा मिळाला पाहिजे.
नक्कीच.
नाहीतर मग ते उरलेलं सुरलेलं त्या स्त्रीनं खायचं, शिळं पाकं त्या स्त्रीनं खायचं, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे.
नक्कीच, नक्कीच. मंडळी, हे सगळं ऐकल्यावर आता इथून पुढे तुम्ही नक्की या गोष्टीचा विचार कराल आणि प्रत्येकजण एक छोटी कृती कराल की जी आपल्या घरातल्या स्त्रीच्या आरोग्याचं रक्षण करणारी ठरेल. सर, तुम्ही इथून एक खूप वेगळ्या अँगलने या सगळ्या गोष्टी आम्हाला सांगितल्यात, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तर मंडळी, आपल्याबरोबर आत्ता होते स्त्रीरोग आणि वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर गोरख मंद्रुपकर. ए, अठ्ठावीस मे महिला आरोग्यासाठी आंतरराष्ट्रीय कृती दिन नुकताच जो पाळण्यात आला, तर त्याविषयी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवल्या. नक्की विचार करा. आज इथेच थांबूया. नमस्कार.